तर नाना नम- विठ्ठल नानांचे वडील आहेत. साईला कसं चारायचं चाललंय बघा. सकाळ सकाळचा बरडा. अशी खात नाही ती का स्वतः? होय. सर्जाला पण असं चारावं लागतंय का? ही लय आवडीन खाते, पण मैदानात गेल्यावर एका कासऱ्या असतो आणखी ना. असं रोज डेली करायचं आहे नाना?
रोज दिली आहे. मनाला आलं कवा तरी खातो, नाही तर असं नाही.
हा,
जर मनात हा असं सांगायचं जाण नाही.
नाहीतर लय ताप देतो मग.
आता ते खाल्ला की वैरण लवकर खाणार नाही.
हा,
म्हणून माणसं ते काय बैलाच जपला नाही.
नाही ते आता काय त्याला पहिल्यापासून सवय लागली, ते शरीर तसं आहे म्हणजे त्याला काय गटीळ शरीर आहे.
पण ते सारखं अंग कुठल्याच बैलाच कठीण नाही.
हा, कडक आहे एकदम असं.
अंग कठीण आहे, घसलेला आहे पूर्ण. तो बैल कसं लागतो, एक शिवडी लागतो, तेव्हा माणसाने काय वाटतं
हम्म, जपत नाही ती माणसं.
जपत नाही. टॉनिक तर त्याला सगळ्यात भारीतलं टॉनिक आहे त्याला.
तर आता कालच्या मैदानाविषयी सांगा. काल साईने दोन नंबर केलं, तर कसं कसं नियोजन झालं होतं काय?
काल मैदान मैदान बी चांगलं झालंय.
हम्म.
अचानकच पायरा झालता आमचा.
हम्म.
ते बैल जावा आहे कशीच आहे आप्पांचा.
अच्छा, म्हणजे घरचाच बैल होता.
हा, जीवन घरचंच म्हणा, जीवन आप्पाचा बैल जावा पैसेच आहे.
हम्म.
म्हणजे चला असं अचानक ठरलं, म्हणजे चला जाऊया म्हणजे, कारण बैला लय गॅप पडत होता म्हणून म्हणलं खेळूया मैदान.
आता परवा दिवशी माळशिरसचं मैदान झालं, स्वामी बरोबर गाडी पळाली, त्यावेळेस कसं काय अनुभव होता का
हो, तिथे गुलाबात गाडी राहिली. गाडी तिथे लय पळाली होती, तिथे गाडी लय पळाली.
बाळू ड्रायव्हरांनी? कारण बऱ्याच लोकांचं म्हणणं आलं होतं की नाही ती गाडी परत पळाली पाहिजे,
हो, नाही पळायची, पाहणार गाडी ती सहा तारखेच्या पुढे गाडी परत पाहणार आहे.
परत एकदा प- पाहायला मिळेल.
हो,
तर बऱ्याच लोकांच्या म्हणजे असे कमेंट होते.
कसं झालंय की सरांनी हे केल्यामुळं, सरांचं पैरे सरांनी पैरे केलं होतं ना, त्या पायऱ्यामुळं ते.
हा हा. तरी त्यांनी पण सांगितलं होतं की सर अशाशी म्हणाले, आम्ही सरांना ज्यावेळेस होते सर त्यावेळेस सरांनी सांगितलं होतं की का नाही अं, तुम्हाला बैल देतो म्हणून.
हा
मग त्यांनी म्हणजे सांगितलं पण मुलाखतीत की विठ्ठल नानांनी तो शब्द पाळला आमचा आणि आम्हाला बैल दिला.
हा हा हा.
आणि आज आमची गोलंदाज गाडी पात्र राहिली. तर मी मध्यंतरी स्वामी पण थोडासा जरा पळायचा कमी होता, त्याच्यानंतर बैल परत आता एक नाही पळायला लागला.
हा
आता काल पण एक नंबर केला स्वामीनं.
हो, काल बी एक नंबर केला.
तर अं, काय सांगचाल त्याच्याविषयी?
काल बी बैल चांगलाच पळाला तो. काल बी गाड्या चांगल्या पळून काल मैदान बी चांगलं झाले कालचं.
हम्म.
एक नंबर ते एक नंबर झाला आपला, दोन नंबर झाला.
हम्म.
चांगल्या गाड्या काल पळायला सगळ्या. ते जरा पाटील चिखल होता पण गाड्या चांगल्या पळाल्या.
काल साईचा पायरा कोणासोबत होता?
शास्त्री.
शास्त्री बरोबर होता का?
हा, जीवन आपण नांदेड.
अं, आता पुढचं नियोजन कधी असणार आहे साईचं आता?
साई अजून एक आठ तीस तारखेला दाट निघाल, परत तिथनं पुढं सात आठ दिवसाची वर काय नाही निघणार.
अजून एक किस्सा घडला होता त्या आता माळशिरसच्या मैदानात की मथुर आणि सर्जेची गाडी चांगली गटाला तर एक नंबर गाडी पळाली.
गटाला गाडी चांगली पळाली.
असं सेमीला काय झालं होतं मग?
तसे पब्लिक आहे असं मी बैलाची फॅन आहे ती, दोन्ही बैलाची फॅन लागली, त्यामुळे खूप गाडी कडून लागली.
हा. हा. तर मी पण बघितलं की त्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस एक ना गाडी पळून आली का नाही, भले गाडीनं मार खाऊ द्या, पण त्या गाडीच्या पब्लिक एक ना चारी बाजूने पब्लिक होत,
पब्लिक भरपूर होत. नाही ना, पब्लिक पब्लिक आम्हाला हरला तरी ते जिताय आमची, जितला तरी जिताय आमची.
पण आणायचे नाही का होईना, पण त्या दिवशी साईने नाव राखलं पण सरांचं.
पब्लिक नाव राखलं, नाव राखलं त्या दिवशी त्यांना.
मग आता सर्जाचं पुढचं नियोजन कधी दिसणार आता काय आपल्याला आगामी? आता दोन मैदान आहेत आता, एक खटावचा, एक आपलं फलटणचं मैदान लागले आता एकोणतीस ला.
हा, उद्या एकोणतीस ला पळणार, एकोणतीस ला सरजा पळणार. हा
पायरा सांगणार आहे?
नाही, पायरा नाही. पायरा आता कसं झाले, मॅडमने सरांच्या भावाने केलाय, त्याच्यामुळे त्यांनी पायरा केलाय, त्यामुळे आता त्यांनाच माहित कुठला पायरा केलाय.
हा. अच्छा, म्हणजे त्यांनी पायरा केला. मग आता मग आता सर नाही आहेत, मग आता सर्जाचं नियोजन वगैरे कसं चाललंय काय, जे खाद्याचं वगैरे किंवा इतर काय गोष्टी आहेत आपल्या आता अडचणी,
खाद्याचं सगळं माझं मी बघतो, त्याचं काय टेन्शन नाही. खाद्याचं काय माझं मी सगळं हँडल करतो.
म्हणजे आता बाकी इतर अडचणी वगैरे पायऱ्याला वगैरे काय अडचण आता काय वाटतंय का असं काय
नाही, पायऱ्याला काय अडचण नाही आता, कारण कसं सरांनी तसं कमावलंय तेवढं, त्यामुळे पायऱ्याला काय अडचण नाही.
पायऱ्याला अडचण येत नाही? मग आता इकडे मुशरफ ड्रायव्हर आहेत, त्यांचा याविषयी काय सांगचाल? आता गुरु आणि शिष्य दोघं संगती आहेत, आता हळूहळू मुशरफ पण चांगली गाडी आणायला लागलाय.
नाही, गुरु शिष्य दोघं संघ असते, काय जिकडं जाईल तिकडं दोघं संघ, झोपायला तेवढा अलग होत असं काय
<laughs> कारण की कंटिन्यू तुमच्या संगती आहे, तुमच्या सानिध्यात राहून आता इकडे चांगली गाडी आणायला लागलाय, हळूहळू तुमचं पण नाव होतंय.
कंटिन्यू. कसं आहे, कोणाचंही चांगलं चितावं तर आपलं चांगलं होतं, कोणाचं वाईट चितायचं नाही.
कारण प्रत्येकाला एक अपेक्षा असते की आपल्या मागं कोणतरी एक ना आपलं नाव राखावं.
कोणी तर नाव चा नाव राखलं पाहिजे, प्रत्येकाची अपेक्षा असते.
तर आता काय सांगतो मुशरफ ड्रायव्हर, नानांच्या सानिध्यात राहून काय काय शिकला आता आतापर्यंत?
काय गाडी हाणायची चांगली.
गाडी आणणं एवढं सोपं नाही, ड्रायव्हर कुणीही म्हणत नाही, ड्रायव्हर बनणं खूप कठीण असते. त्यासाठी म्हणजे एक नाही कष्ट पण फार घ्यावे लागते.
हो.
तर त्या बाबतीत थोडस आता काय सुरुवात कुठनं झाली, कशी काय गाडी आणायला कधी सुरुवात झाली?
गाडी काय पहिले फेऱ्याला गाडी हाणायची.
पहिल्यांदा फेऱ्याला का?
खेळायला मग बुक.
अच्छा. पहिली गाडी कुठली आणली मैदानात?
पहिली गाडी सर्जेची आणि त्या वादळीची.
अच्छा. त्यावेळेचा अनुभव कसा काय होता?
गाडी काय नऊ नंबर तास लागली ती.
हम्म.
आणखी गाडी मार खाल्ला.
सगळ्यात आवडती गाडी कुठली आता आतापर्यंत गाडी आणली तुम्ही आता?
पण आवडती गाडी तसं काय सगळीच बैल पळते ती.
हा. एखादी गाडी असती की असं की एक नाही एखाद्या मैदानात एक नाही की बाबा ती गाडी तू तू आणली आणि इकडे अगदी फरकानं गाडी लागली, अशी अशी गाडी कुठली?
सर्जेचीच गाडी गडगावला.
पेडगावला काय झालं होतं?
गट काढला दोन एक छकड्यानं, सेमी काढला एक छकड्यानं, दोन नंबर तास बैल उजवीने आणला.
हा. म्हणजे आजच्या मैदानात.
आजच्या माझा.
तर नाना, अजून एक महत्वाचा प्रश्न, काल अं, बकासूरची आणि सोन्याची गाडी पळाली, काय जुन्या आठवणी जाग्या झाल्या?
जुन्या आठवणी भरपूर जाग्या झाल्या. पब्लिक पब्लिक बी भरपूर आलं त्या गाडीला.
हा.
बैल दोन्ही हिंद केसरी लागली, त्यामुळे पब्लिक आवर्जून बघायला आलं ती गाडी खास.
खास त्या बैलासाठी आली होती.
हो, दोन्ही बैल नावाची गाडी.
पळताना कसं काय वाटलं, दोन्ही बैल एकत्र पळतायत त्यावेळेस काय आनंद होता?
दोन्ही वाघ एक ठिकाणी पळाले, सगळ्यात मोठा आनंद झाला. पब्लिकलाही भरपूर आनंद झाला.
कारण सुरुवात तुम्ही करून दिली होती त्या बाया पुसेगावच्या हिंद केसरी मैदानात अं, तुम्ही सुरुवात करून दिली होती त्या गाडीला.
हो, झाली सुरुवात झाली. हो.
ती गाडी माझ्यानुसार एक का दोन दोन तीन वेळा पळाली असं सांगतो.
हो, दोन तीन पळा राहिली गाडी दोन तीन आठ करून.
तर काल काय सांगतात, काल गाठभेट झाल्यानंतर काय जयेश पाटील?
नाही, काल बैल भेटली, बैल बैल भेटली, माणसं भेटली, आनंद वाटला सगळ्या.
चालतंय, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.